Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बँकेने सील केलेल्या मिळकतीत बेकायदा प्रवेश, एकावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. बेकायदेशीरपणे बँकेचे कुलूप तोडून मिळकतीत प्रवेश केल्याप्रकरणी अरुण वसंत काटे वय पंचावन्न राहणार खोतवाडी यांच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अरुण काटे यांना बँक ऑफ महाराष्ट्रने नऊ लाख पन्नास हजार रुपयांचे कर्ज दिले होते. मात्र काटे यांनी कर्जाचे हप्ते न भरल्याने त्यांची मिळकत बँकेने कायदेशीररित्या जप्त करून सील केली. बँकेचे अधिकारी गुरुवार दिनांक चौदा मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मिळकतीची पाहणी करण्यासाठी गेले. यावेळी बँकेने सील करून लावलेले कुलूप तोडले, तसेच नोटिसीचे फलक फाडून मिळकतीत वसंत काटे यांनी प्रवेश केल्याचे निदर्शनास आले. एक हजार रुपयांचे नुकसान करत मिळकतीत बेकायदेशीररित्या प्रवेश केल्याची फिर्याद बँक ऑफ महाराष्ट्र शाखा इचलकरंजीचे मुख्य व्यवस्थापक विकास विजयप्रसाद कुमार वय तेहतीस यांनी पोलिसात दिली. त्यानुसार अरुण काटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.